यांना एकतर माणसं बोलत भाषण करता येईल एवढे माणसं जमत नाही. त्या ठिकाणी जरी बोलताना आजी माझ्या विरोधात बोलतात का नाही, माझी उठले माझ्याच विरोधात बोल. मग मी जर समजा माझे पावर संपलेली आहे, तुम्ही माझ्यावर का बोलतात, का बोलतात? तुम्ही माझ्यावर बोलू नका, तुम्ही एकमेकावर बोला ना दोघं, तुम्ही आजी आणि तुम्ही माझी. मी तर 10 वर्ष झालं मतदारसंघात नाही. तुम्ही आणि पार्टी जे आहे ते असे उमेदवारी देताना बऱ्यापैकी विचार करून विनिमय करून उमेदवारी त्या ठिकाणी देतच असते. आणि नाहीतरी तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची सगळ्यांनी, मी पंकजाताईंचा फॉर्म भरायच्या दिवशी सांगितलं होतं. काय सांगितलं होतं? कारण बरेच जण स्टेजवर होते ना, बरेच गडी स्टेजवर होते आणि त्यावेळेस प्रत्येकाच्या मनात माझं कसं होईल, माझं कसं. मी म्हणलं हे कसे खोलायचे, यांना खुलवायला एकच पर्याय. मी म्हणलं आज संध्याकाळी, म्हणजे काल दुपारी आम्ही संध्याकाळची सभा होती, काल दुपारी बरेच जण चिन्ह शोधित होते म्हणून, त्यातले भैयासाहेब पण एक होते गेवराईचे. मग त्यांना मी म्हणलं भैयासाहेब तुम्ही दुपारी बघत होता, आम्ही बघत, तुम्ही बघताय म्हणून आम्ही बघितलं. म्हणलं का? मी त्याच वेळेस मी डिक्लेअर केलं होतं की स्टेजवरच्यांनी काय कोणी टेन्शन वगैरे घेऊ नका, विधानसभेला ज्याला वाटेल त्याला कसं लढा लढा. आणि त्याच्यामुळंच तुम्ही बघितलं का बारकाईने, आष्टी मतदारसंघामध्ये आपण उमेदवाराचे कार्यक्रम घेताना सुद्धा स्वतंत्र कार्यक्रम घेतले, अजिबात कावड्यात कावड्या मिसळायचा धंदा केला नाही. तो का केला नाही? मग कोण बरोबर हिंडले? एक माजी आणि एक आजी, हे दोघं एकामेकाच्या विरोधात लढले होते मागच्या वेळेस. हा, आणि ते दोघं एकत्रित कुठं? मंगल कार्यालयात. सगळ्या मंगल कार्यालयात काय तुम्हाला कार्यक्रम घ्यावा लागले? आम्ही मंगल कार्यालयात कार्यक्रम नाही घेतले, आम्ही ओपनला कार्यक्रम घेतले. उंदरखेलला ओपन एरियामध्ये कार्यक्रम घेतला, मी आष्टीमध्ये ओपन एरियामध्ये कार्यक्रम घेतला, मंगल कार्यालयात मी कार्यक्रम घेतला नाही. मंगल कार्यालयात लोकसभेच्या निवडणुकीला तुम्हाला कार्यक्रम घ्यायची पाळी का आली? मग तुम्ही का जनरल लोकात गेला नाही? आणि मायबाप जनता जनार्दन आहे, लोकांच्या हातात आहे. तुम्ही मतदान मागायचे, लोक तर कोणालाच नाही म्हणत नाहीत.
आता मला असं वाटतं की बरेचसे जण 5 वर्षाच्या नंतर ह्यांना गावं दिसायला लागले. 5 वर्षाच्या नंतर हे गावात येऊन कुणी मेलंय का गेलंय का आत्ताशी विचारायला लागलेत. खरं आहे का खोटं? हां, 5 वर्षाच्या नंतर यांच्या आत्ताशिक लक्षात यायला लागलंय. एक म्हणजे इच्छुक उमेदवार तर त्या गावात जातात आणि 6 महिन्यापूर्वी मेलेल्या माणसाच्या घरी जातात. 6 महिन्यापूर्वी त्यांच्या घरातले माणसं म्हणते, अरे 6 महिन्यापूर्वी गेलं, त्याला जवळपास आम्हीच विसरलो, तुम्ही कशाला ध्यान करून द्यायला लागले. असताना यांना एकतर माणसं बोलत भाषण करता येईल एवढी माणसं जमत नाही, पण जरी जमली त्या ठिकाणी बोलताना आजी माझ्या विरोधात बोलतात, बोलतात का नाही? माझी उठले माझ्याच विरोधात बोलतात. मग मी जर समजा माझी पॉवर संपलेली आहे, तुम्ही माझ्यावर का बोलतात? का बोलतात? तुम्ही माझ्यावर बोलू नका, तुम्ही एकमेकावर बोला ना दोघं, तुम्ही आजी आणि तुम्ही माझी. मी तर 10 वर्ष झालं मतदारसंघात नाही. मी ह्या मतदारसंघाचा प्रतिनिधी आहे का 10 वर्ष? नाही. मी कोणता प्रतिनिधी होतो तेही पंकजाताई यांनी त्यावेळेस म्हणल्या की बाबा आता इकडं नाही, तुम्ही इथं उभा राहा. त्यावेळेसचे मुख्यमंत्री होते फडणवीस साहेब, ते म्हणले इथं उभा राहा. मी म्हणलं कशाला मला उभं करताय तिथं? आजपर्यंत भाजपाची जागा डिपॉझिट जप्त होण्यासाठीच ती लढलेली जागा, तुम्ही मला का लढवताय अशा जागेवर? आणि माझा तो प्रांत नाही. नाही नाही म्हणले तुम्हाला तिथं लढवावं लागेल, तुम्ही लढवल्याशिवाय ही जागा निवडून येत नाही. म्हणलं ठीक आहे, मी राहतो उभा, राहिलो. पण ज्यावेळेस प्रत्यक्षात खालची निवडणूक लागली त्यावेळेस मी असं म्हणत होतो की तुम्ही असं करा, धोंडे साहेबांना माझ्या जागेवर पाठवा आणि मी ही खालची निवडणूक लढवतो. मी जर खालची निवडणूक लढवतो म्हणते तर आत्ताचे जे आहेत ते उमेदवारी घ्यायला पण तयार नव्हते त्यावेळेस. आता ते डरकाळ्या हाणतील वगैरे वगैरे, बरं हाणू द्या, कोणाला काय डरकाळ्या हाणायच्या ते हाणू द्या. 2024ला कोणाचीही डरकाळीला आडवं जायची माझी तयारी आहे, ते बी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादावर. कारण मला माहिती आहे, माझे लोक, मी जरी सत्तेवरती नसलो, मध्ये 2.5-3 वर्ष सत्तेवर नव्हतो, पण तरी सुद्धा मी माझ्याकडं माझ्या दारात आलेल्या प्रत्येक माणसाचं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे.
त्याला मी उघड्यावरती पडून नाही दिला, त्याला ऊन लागून नाही दिलं. आणि मी तुमची सुद्धा सगळ्यांची कमाल मानतो, माझ्या कार्यकर्त्यांची, की माझा एकही कार्यकर्ता मागची 5 वर्ष आणि नंतरची ही 5 वर्ष माझा कार्यकर्ता कोणाच्या दारात गेला नाही. का गेला नाही? त्यांच्या डोक्यातच बसत नाही बिलकुल. हे आमचा कार्यकर्ता. कोणाला?